पुरणपोळी बनवण्याकरता घेतलेली आहे मी अर्धा किलो चण्याची डाळ. ती चण्याची डाळ आपण स्वच्छ धुवून घ्यायची आणि गंजामध्ये गॅसवर शिजवायला ठेवायची आहे. आणि गॅसवर शिजतेवेळी काय होते, जे आपण धुतल्यानंतरही जे मातीचे कण आहे किंवा काही राहिलेलं त्यामध्ये गंदगी असते, तर ते फेसद्वारे आपण बाहेर काढून घ्यायची. तर बघा, जेव्हा आपण शिजवायला ठेवलेली आहे मी ही गंजामध्ये, तर हे बघा वर आलेलं आहे, थोडं काळपट काळपट फेस आलेला आहे. हा फेस आपण काढून घ्यायचा आहे, म्हणजे आपलं पुरण आपल्याला टेस्टी लागेल. तर मी गंजातच शिजवायला घेत असते मंडळी पुरण. आणि गंजात शिजवायचं म्हणजे याचा आपण क्षार बनवतो पाण्याचा, म्हणून मी गंजातच शिजवायला घेत असते. तर या पद्धतीने आपण गंजामध्ये शिजवायचं आहे पुरण. आणि यामध्ये बघा फेस काढल्यानंतर यामध्ये आपण एक चम्मच हळद आणि एक चम्मच खाण्याचं तेल हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. याने काय होईल, आपल्या पुरणाला पुरण उतू पण जाणार नाही आणि आपलं पुरण खूप छान शिजेल आणि याला कलर पण छान येईल हळदीने. तर हे बघा, या पद्धतीने आपलं पुरण शिजलेलं आहे. तर मंडळी, तुम्ही जर आमच्या चॅनलला लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि पुरणपोळीची समोरची आपली पद्धत पहा की आपण कशा पद्धतीने पुरणपोळी बनवणार आहे. तर हे बघा, आपलं पुरण पूर्ण पद्धतीनं शिजलेलं आहे आणि त्यामध्ये थोडं पाणीसुद्धा वाचलेलं आहे. मी जास्तच पाणी टाकते, जर आपण हे कुकरमध्ये जर टाकलं तर पाणी पूर्ण आटून जाते, म्हणून मी गंजामध्येच शिजवते. आणि बघा, गॅस बंद करून द्यायची आणि यातलं आपण पाणी दुसऱ्या गंजामध्ये काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही खाल्लेला आहे का शार? तर हे बघा, आमच्या अमरावती साईडला माझ्या आईचं माहेर आणि माझे वडीलसुद्धा अमरावती साईडचेच आहे. आणि आमच्या त्या साईडला क्षार, ज्या दिवशी आम्ही पुरण बनवतो त्या दिवशी आम्ही क्षार नक्कीच बनवतो. आणि तो क्षार एवढा टेस्टी लागतो की तुम्ही बनवल्यानंतर आणि खाल्ल्यानंतरच तुम्हाला समजेल की क्षार म्हणजे काय असतो. क्षार आम्हाला भाताबरोबर खूप आवडतो, म्हणून मी बनवत असते. तर हे बघा यातलं आणि ह्या क्षारची रेसिपी मी उद्या टाकणारच आहे माझ्या मो माझ्या चॅनलवर. तर पूर्णपणे पाणी आपण काढून घेतलेलं आहे, काहीच पाणी ठेवायचं नाही यामध्ये. हे बघा, पूर्ण आपली डाळ मोकळी झालेली आहे. मी घेतलेली होती अर्धा किलो चण्याची डाळ. तर यामध्ये आपल्याला टाकायचं डाळीपेक्षा पाऊण भाग साखर. तर मी यामध्ये टाकत आहे दीड पाव साखर. जर तुम्ही एक किलो चण्याची डाळ घेतली असेल तर तुम्ही पाऊण किलो साखर टाका. मी घेतलेली आहे अर्धा किलो चण्याची डाळ, म्हणून मी दीड पाव साखर टाकत आहे. तुम्हाला जर जास्तच गोड वाटत असेल तर तुम्ही सारखं प्रमाणही ठेवू शकता. आणि हे बघा, साखर टाकल्यानंतर काय करायचं, गॅस एकदम कमी करून घ्यायची आणि कमी आचवर आपल्याला हे शिजू द्यायचं आहे. आणि काय होणार मंडळी, आपली डाळ पुरण डाळ जळणार नाही आणि टेस्टी लागेल. तर हे बघा, आपलं पुरण पूर्ण पद छान पद्धतीने शिजलेलं आहे. आणि आता यामध्ये मी मिक्स करणार आहे बघा मी घेतलेली आहे थोडी विलायची, जायफळ आणि घेतलेला आहे खोबरा किस. एवढं जायफळ टाकायचं नाही आपल्याला, थोडा तुकडा टाकायचा आहे. आणि सोबतच मी कणिक मळून घेतलेली आहे एका साईडला मळून घेत आहे. आणि पुरण मी आता पाट्यावर वाटायला घेतलेलं आहे. तर आणि जेव्हा मी पुरण वाटत आहे बघा, तर यामध्ये मी जायफळाचा तुकडा आणि विलायची हे सुद्धा यासोबतच मी बारीक करत आहे. आणि काय आहे, आपण जे पाट्यावर वाटतो आहे पुरण, तर हे खायला खूप टेस्टी वाटतं. मशीनमध्ये बारीक केलं किंवा चाळणीमध्ये बारीक केलं ते भगर भगर होते. हे खूप छान असं याला असं चिकट आणि एकदम चिकनं चिकनं तयार होते, म्हणून पाट्यावरच वाटून घेते मी पुरण. मला पाट्यावरचं पुरण खूप आवडतं. आणि आता मी त्यामध्ये टाकायला घेत आहे तूप. याने काय होईल, आपल्या पुरणाची टेस्ट जी आहे तर हे मार्केटमध्ये भेटणाऱ्या जे मिठाई आहे त्या मिठाईपेक्षाही आपल्याला टेस्टी लागतं हे पुरण. तुम्ही जर या पद्धतीने पुरण बनवलं तर तुम्ही मार्केटची मिठाई खाणं विसरून जाल, हा माझा दावा आहे. आणि हे बघा, या पद्धतीने आपण सगळं तूप गरम करून घेतलेलं आहे आणि ते टाकलेलं आहे आपण आपल्या पुरणामध्ये. आणि सोबतच घेतलेला आहे मी खोबरा खीस. आणि तो खोबरा खीस जेवढा बारीक असेल तेवढा चालेल. माझ्याकडे मीडियम साईजचा होता म्हणून मी मीडियम साईजचा टाकला. जास्त जाडा खोबरा खीस टाकू नका तर किंवा मग आपली पोळी फाटून जाईल, म्हणून मी थोडं मीडियम साईजचं घेतलं आहे. तुम्ही यापेक्षा बारीक खोबरा खीस घेतलं तरी चालेल. आता यामध्ये मी गरम तूप टाकलेलं आहे म्हणून मी थोडं चम्मचनं मिक्स करत आहे. आणि हे सगळं आपल्याला एकजीव करायचं आहे. यामध्ये आपण जायफळ, विलायची आणि टाकलेला आहे खोबरा खीस आणि थोडं तूप गरम गरम करून टाकलेलं आहे बघा. आणि आता मी याला थंड झालं आहे तूप थोडं, तर हाताने चांगलं मिक्स करून घेईल. हे बघा किती पेढ्यासारखं झालेलं आहे आपलं पुरण. आणि आता आपण याच्या पोळ्या लाटायला घेऊया. तर पोळ्या लाटण्याकरिता बघा आता मी घेतलेला आहे छोटा पिठाचा गोळा आणि हे बघा पुरणाचा हा थोडा मोठा गोळा. एवढ्याच गोळ्यामध्ये आपलं पुरणपोळी तयार होईल बघा. तर ही पद्धत मंडळी माझ्या आईने मला शिकवलेली होती आणि म्हणून मी माझ्या आईने शिकवलेली रेसिपी जी आहे आज माझी मन झालं की मी तुमच्याबरोबर शेअर करायला पाहिजे. आणि मी हे पुरणपोळी बनवते तेव्हा सगळ्यांना ही पुरणपोळी खूप आवडते आणि सगळेच माझी तारीफ करतात. आणि आवर्जून जर माझ्याकडे पाहुणे आले तर मला म्हणतात की तुझ्या हातची पुरणपोळी खायची आहे आणि मी ह्याच पद्धतीने त्यांना पुरणपोळी चारत असते. तर सांगा मंडळी, तुम्ही ह्या पद्धतीने एकदा नक्की पुरणपोळी बनवून पहा, खूप छान टेस्टी लागेल. आणि मी तर म्हणते की तुम्ही नक्कीच बनवा आणि तुम्ही मिठाई खाणं विसरूनच जाल.
तर हे बघा, आमच्या अमरावती साईडची पुरणपोळी या पद्धतीने आपल्याला बेलायची एकदम सोपी आणि जुनी पद्धत आहे. तुम्ही या पद्धतीने जर पोळी लाटली तर तुमची पोळी कधीच फाटणार नाही. आणि बघा, हलक्या हाताने लाटायची आपल्याला पुरणपोळी, जास्त भारी लाटायची नाही. आणि कसं आहे, पिठाचं जर आपण जास्त प्रमाण घेतलं, म्हणजे मोठा गोळा जर पिठाचा घेतला तर काय होईल, ते वर आपल्याला पीठ पीठच लागेल. आपल्याला असं भरीव पुरणपोळी आवडतं आमच्या अमरावतीला, तर आम्ही ह्याच पद्धतीने पुरणपोळी करतो. हे बघा, मी पोळी लाटत आहे आणि आतमधलं पुरण त्या पातीच्या वर दिसत आहे आपल्याला आणि आपली पुरणपोळी फाटलीसुद्धा नाही आणि फाटणारही नाही ह्या पद्धतीने. आणि याला आता बघा, दिसते आहे का तुम्हाला पुरण? दोन्ही प साईडला तुम्हाला पुरण दिसेल. असंच आपल्याला लथलथ पुरण दिसायला पाहिजे. आणि आता आपण ही ताव्यावर शेकून घ्यायची आहे. मी यावर दोन्हीकडनं तूप लावणार आहे, कारण तुपाचं प्रमाण ह्या पुरणपोळीमध्ये असलं की खूपच छान. तुम्हाला जर तूप आवडत नसेल तर तुम्ही डालडा किंवा तेलाचाही वापर करू शकता, पण मला तुपाचीच पुरणपोळी आवडते आहे. तर बघा, या पद्धतीने मी दोन्ही साईडला तूप लावून घेणार आहे आणि अशी तुपाने रसरशीत पुरणपोळी खायला खूपच मजा येते. आणि तुम्हाला होळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि हॅप्पी होळी. हे बघा, या पद्धतीने मी पुरणपोळी आपली शेकून घेतलेली आहे. हे बघा, फुटलीसुद्धा नाही, दोन्ही आपण दोन्ही साईडने शेकून घेतलेली आहे. आणि बघा, माझी पुरणपोळी तयार झालेली आहे. आणि याच पद्धतीने मी आता माझ्या सगळ्या पुरणपोळ्या तयार करून घेतलेल्या आहे. हे बघा, आणि ह्या खाणार आहे मी दुधाबरोबर. Thank you.